जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालच असं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान देवाभाऊ केसरी मैदान हे सदाशिवनगर पुरंदावडे तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथे पार पडलं. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या हे दोन्ही नंदे या या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur पळाला होता. bakasur ने खालच्या नंदीसोबत पळून या मैदानात चार चौथा क्रमांक पटकावला. मित्रांनो, bakasur पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आणि bakasur चा पायरा हा कोण असणार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, bakasur च्या दावणीतील घरचा साज पडणार की नाही हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजे पब्लिक किंग कबीरा आणि ओव्हरटेकिंग साम्राज्य हे दोन्ही नंदी या मैदानात पडणार आहे. हे मैदान म्हणजे वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीसचं हे मैदान दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण आहे घोटवडे मात्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकता. मित्रांनो, तसेच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी हा टॉपच्या पायऱ्या दिसणार आहे. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज पब्लिक किंग कबीर आणि ओव्हरटेकिंग साम्राज्य हे दोन्ही नंदी या मैदानात पळणार आहे आणि त्या दोन्ही नंदींना या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. आणि आपला दशमिंद केसरी bakasur सुद्धा या मैदानात टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे. त्यामुळे bakasur चा टॉपचा पायरा कोण असणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur चा टॉपचा पायरा असणार आहे शिरसवडीकरांची रायफल. मित्रांनो, रायफलला आणि bakasur ला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.